हाय गाईज, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही Jadhav family vlogsला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर करून घ्या. तर आज आपण जाणार आहोत प्रभादेवीच्या यात्रेला. खूप दिवसांपासून आमचं चाललेलं की प्रभादेवीच्या यात्रेला आपण जाऊया जाऊया, पण आज आम्ही फायनल चाललेलो आहोत प्रभादेवीच्या यात्रेसाठी. तर आपण बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये आपण काय काय मज्जा आणि धमाल करतो. शेवटपर्यंत नक्की ब्लॉग बघायचा आणि जर आवडला असेल तर मग लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर गाईज, आता आपण आलेलो आहोत ओटी घेण्यासाठी आणि आता आपण डायरेक्ट ओटी घेऊन जाणार आहोत प्रभादेवीच्या मंदिरात. तर गाईज, आपण आता इथे ओटी घेतलेली आहे. ही आहे ओटी, ही आहे 80 रुपीजची ओटी. इथे 100 रुपीज, 130 रुपीजच्या देखील ओट्या होत्या, पण आम्ही 80 रुपीजची घेतली आहे. तर आता आपण पुढे बघूया. काकींकडून आपण ओटी घेतलेली. खूप छान आणि गोड ताई आहेत या. या काकी दररोज असतात आणि दरवर्षी असतात या काकी पण आणि या काकी सुद्धा.
तर गाईज, तिथे आम्ही गेलेलो, व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न केला, पण तिथे व्हिडिओ शूट करायला नाही बोलत होते, त्यामुळे मला काही जास्त व्हिडिओ शूट करायला आला नाही. पण एक छोटीशी क्लिप भेटली, ती मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आता हे असं खूप मस्त मार्केट भरलेलं. मी इथे बघत होते चेन आहे की नाही, मला सूट होईल अशी चेन भेटते की नाही, पण मला आवडल्या नाहीत जास्त डिझाईन्स, त्यामुळे आम्ही इथून चेन्स घेतल्या नाहीत. तर आता इथे खूप मस्त मार्केट होतं, कुर्तीज होत्या, साडीज होत्या, परत खायला प्यायला खूप काय काय नवीन नवीन वेगवेगळं होतं, ज्वेलरीज होत्या, खेळण्यांची दुकानं होती, गेम्स होत्या, परत राईड्स होत्या खूप मोठ्या मोठ्या. तर तिथे त्या मंदिरामध्ये एकूण 4 देव्या होत्या. पहिल्या देवीचं नाव प्रभादेवी, दुसऱ्या देवीचं नाव कालिका देवी आणि तिसऱ्या देवीचं नाव चंदिका देवी. तर ह्या 3 देव्यांचं मंदिर एका साईडला होतं आणि दुसऱ्या जी लास्टची देवी होती चौथी, त्याचं मंदिर एका साईडला होतं, ती होती अन्नपूर्णा.
तर गाईज, आता मी इथे बसलेली एका छोट्याशा राईडमध्ये माझ्या भावाबरोबर. ॲक्च्युली मला बसायचं होतं मोठ्या राईडमध्ये, पण त्याला एकट्याला तरी कसं बसून देणार, म्हणून मी पप्पांना बोलली की जाऊ द्या, मग त्याच्याबरोबर छोट्या राईडमध्येच बसते. मग आम्ही या छोट्या राईडमध्ये सुद्धा खूप मज्जा केली. ही छोटी का असो ना, पण खूप मस्त होती. ह्याच्यानंतर ह्याच्यातून उतरल्यानंतर ना आम्ही खाल्लं वगैरे, एकदम मस्त मस्त काय काय खाल्लं आणि मग घरी आलो.
दर्शनाचा लाभ रांगेतूनच घ्यावा. मंदिरात गर्दी करू नये. आता पोलिसांच्या निदर्शनास आणून द्या. भाविकांना नम्र विनंती, गर्दीच्या ठिकाणी आपण.
हा चटपटा ना? हे असे. कसं आहे?
चांगलं आहे.
खाऊन बघा ना पहिलं, चांगलं बोलता आधी. खाऊन बघ कसं आहे. काय आहे त्यामध्ये? फ्लेवर कुठले येतात सांग मला.
एक चटपटा फ्लेवर होता आणि एक पेरी पेरी होता. आम्ही चटपटा घेतला आणि पेरी पेरी स्पायसी असतो थोडा, त्यामुळे चटपटा घेतला.
समर्थ, कसं आहे?
चांगला आहे.
फ्लेवर आवडलं? मम्मी, कसं आहे? हा.
तर गाईज, आता आपण सगळे जत्रा, पूर्ण देवीचे दर्शन, जत्रा फिरून आलेलो आहे. खूप काही खाल्लेलं सुद्धा आहे. तर असं सगळं आमचं जत्राचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कॉमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.